चांदूरबाजार तालुक्यात येणाऱ्या विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालय संलग्नित स्वर्गीय श्री गोपाल नानाजी टांक या रुग्णालयात अनेक सुविधांचा अभाव दिसून येत आहे. येथील रुग्णालयात आयुष्यमान भारत यासारखे कार्ड येथे चालत नसल्याचे सांगण्यात येत आहे. येथील रुग्णालय परिसरात कमालीचे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. रुग्ण बरा होण्याऐवजी पुन्हा बीमार पडत असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. चांदूरबाजार तालुक्यात असलेल्या स्वर्गीय श्री गोपाल नानाजी टांक या रुग्णालयात कार्यरत वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून योग्य उपचार होत असले तरी तेथील रुग्णांना दाखल करून घेणाऱ्या वार्डात सुविधांची मात्र बोंबाबोंब आहे. वार्डातील काही परिचारिका तर मोबाईलमध्ये व्यस्त असतात, तर काही आपल्या वार्डात न थांबता इतरत्र भटकत असतात. यामुळे हे रुग्णालय रामभरोसे असल्याचे दिसते आहे. याची रुग्णालय संचालक मंडळाने गांभीर्याने दखल घेऊन याची चौकशी करून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. रुग्णालयात तुटलेले नळ, नळातून वाहणारे पाणी, काही टॉयलेटमध्ये विजेचे लाईट नाही, बेसिंग सुद्धा अस्वच्छ दिसून येत आहे. आजारात शस्त्रक्रिया केलेल्या रुग्णांना गरम पाण्यात बसावे लागते. ते पाणी परिचारिका उपलब्ध करून देत नाही, तर रुग्णांना स्वतः पाणी गरम करून आणावे लागते. स्विच असलेली बायरिंग खुली असल्याने बटनमध्ये करंट येतो, म्हणून बटन चालू करताना लाकडी काठीचा वापर करावा लागतो. अशा जीवघेण्या परिस्थितीत या रुग्णालयात रुग्णांना वावरावे लागते. रुग्णालय परिसरात पावसाच्या पाण्याचे डबके साचते. रुग्णालयात 4 वार्ड आहे, त्याच्या मागच्या बाजूला दाट झाडे झुडपे वाटलेली आहे. त्यामुळे रुग्णालय परिसरात डासांचे प्रमाण जास्त आहे. डासांचा वाढता संचार डेंग्यूला निमंत्रण देणारा ठरू शकतो. रुग्णालय परिसरात मच्छराचे प्रमाण वाढले आहे. अशा परिस्थितीत रुग्णांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता लक्षात घेता परिसरात फवारणीची आवश्यकता आहे. रुग्णालयात कोणत्याही शासनाच्या योजनेची माहिती रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकाला दिली जात नाही. त्यांनी विचारले तर येथे कोणत्याही प्रकारची शासनाची सुविधा लागू नाही असे उत्तर दिले जाते.